जय शिवराय.
आज आपण जाणार आहोत एक दुर्मिळ अशा किल्ल्यावर, जो पालघर जिल्ह्यात केळवे गावाच्या दक्षिणेला दांडा खाडी समुद्राला जिथे मिळते अशा ठिकाणी. हा गड एका दगडावर बोटीच्या आकाराचा बांधलेला आहे. इथे यायचं कसं ते थोडक्यात समजूया. केळवे बीचपासून दांडा खाडीच्या अलीकडेच हा उजव्या हाताला सिमेंटचा रस्ता जातो, त्या रस्त्याने सरळ जाऊया. पुढे आल्यावर इथे एक मंदिर पण आहे, त्याला तुम्ही लँडमार्क म्हणून ठेवू शकता. इथे बाजूला वस्ती असल्यामुळे आपली जेवणाची व्यवस्था होऊ शकते. या रस्त्याने सरळ आल्यावर समोरच आपल्याला गड दिसतो. गाडी पार्किंगसाठी इथे जागा आहे.
जय शिवराय मित्रांनो, मी Trekker Krishna बागडे आपलं आपल्या चॅनलवर स्वागत करतो. आणि पालघर जिल्ह्यामध्ये असलेले महत्त्वाचे सागरी किल्ले, या किल्ल्यावर आज त्यातला महत्त्वाचा किल्ला म्हणजे जंजिरा केळवा. तर या किल्ल्यावर आपण जाणार आहे आता.
हा गड पालघर जिल्ह्यात केळवे गावाजवळ समुद्रात आहे. इथे भरती ओहोटी ही वेळ बघूनच किल्ल्यावर जायचं.
ते व्यवस्थित न्यायला लागतील. त्यांना बोलू बांधून दे त्यांच्या नंग्या.
मग नंग्या बांधूनच देतात ते.
नंग्या बांधून दे, नंग्या बांधून.
अरे त्या तुम्ही अशा पण सोडल्यास ना तरी पलत नाही. ते काय आपल्या गावठी नाही काय?
त्या अशा 2-2 किलोच्या पण चिंबोर असतात, एवढं मोठं आहे.
मग
इकडे स्वस्त भेटतात ना चिंबोऱ्या, इकडे स्वस्त भेटतील.
शिगुरे स्वस्त.
केळवे पानकोट किंवा केळवे जंजिरा अशी दोन नावं असलेल्या गडाकडे आपण जात आहोत. ओहोटीच्या वेळी अलिबागच्या कुलाब्यासारखाच समुद्राचं पाणी गडाच्या मागे जातं, त्यामुळे जमीन उघडी पडते. मग आपल्याला चालत सहजरित्या किल्ल्यावर जाता येते.
पानकोट किल्ला, मग अर्थातच जंजिरा केळवा किल्ला, या किल्ल्यावर आपण आलेलो आहे. आणि आता या ठिकाणी जो अर्धा भाग आपल्याला काळसर दिसतोय तिथपर्यंत या ठिकाणी समुद्राचं पाणी असतं. तर आता आपण या गडावर जायला एंट्री कुठून आहे ती बघूया. हे बघा, पूर्ण या ठिकाणी ढासळलेले जे काही दगड आहे ते झिजून गेलेले आहेत पूर्ण, ज्या लाटा वगैरे असतात त्याच्यामुळे. आपण समोरून जेव्हा येतो त्याच्या डाव्या बाजूने जातो, बघू आपल्याला कुठून एंट्री मिळते काय गडावर जायला. इथं कोळी मच्छीमार वगैरे, इथे मच्छीमारी चिंबोऱ्या वगैरे जाळं टाकणं सगळं सकाळीच काम चालू आहे. आणि मी आता आलेलो आहे, 10 वाजलेत. या इथून एंट्री आहे का? हो ना, मी यूट्यूबला व्हिडिओ बघितले, ते इथून एंट्री आहे.
किल्ल्याचा समोरचा म्हणजे हा किल्ला आहे ना बोटीच्या आकाराचा आहे, एक जहाज असतो त्या प्रकारचा, समोरचा भाग कसा उंच असतो त्या प्रकारचा हा समोरचा भाग आहे. ते आपण आता आतमध्ये जाऊन बघू.
मटेरियल आहे का नॅचरल झालेलं आहे.
या ठिकाणी हे दगड बघ कसे झाले. हा दुमजली भाग आणि जंग्या किल्ल्यावर. तत्पूर्वी या ठिकाणी मच्छीमारांनी काहीतरी पकडायला घेतलंय. काय आहे?
ते आपला सुकट.
छोटे कोळंबी वगैरे,
होय, पाय लागेल खाली.
चिंबोरी पण ते काय हिरवा हिरवा,
ती चिंबोरी आहे.
हां मोठी कोळंबी.
चिंबोरी बघ.
दादा वरती जायला रस्ता कुठून?
हा गड पोर्तुगीजांनी बांधला, पण इतिहासात काही ठिकाणी अशा नोंदी आढळतात की काही काळ हा गड मराठ्यांच्या ताब्यात होता. पोर्तुगीज आणि मराठ्यांच्यात जेव्हा युद्ध झालं फेब्रुवारी 1739 चिमाजी आप्पांनी लिहिलेल्या पत्रात या गडाच्या नोंदी आढळतात. या गडाचं प्रवेशद्वार 8 फूट उंचीवर बांधलं आहे, कारण समुद्राचं पाणी भरतीच्या वेळी आत यायला नको आणि बोटीने सहज किल्ल्याच्या दरवाजापर्यंत पोहोचता येते. गडावर जायला कुठेही पायऱ्या नाहीत, तर आपल्याला 8 फूट भिंत चढूनच जावं लागतं.
मित्रांनो आता मी चढतो या ठिकाणी. जे एंट्री करतो ना आपण तिकडनं, तर सुरुवातीलाच आपल्याला या ठिकाणी ही जी विंडो आहे इथूनच चढायचं आहे, म्हणजे हे जरा थोडंसं इझी आहे.
हा दे.
तर अशा प्रकारे आता आपण किल्ल्यामध्ये प्रवेश केलेला आहे. ही पहिली विंडो, म्हणजे याच्या विंडो नाही या मारजंग्या आहेत. या ठिकाणी पहिले तोफा असायच्या. या जे काय आकार आहे प्रत्येक जंगेचा, आता हा आहे महादरवाजा. पण या गडाला चढायला कुठेही पायऱ्या पाहायला मिळत नाही आपल्याला, कारण डायरेक्ट बोट येऊन या ठिकाणी आपण पाणी असतं तेव्हा वरती चढतो. हा दरवाजा आहे किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार. नंतर या मारजंग्यांचा आकार बघू शकतो आपण. हे जो आकार आहे आतल्या बाजूने छोटा आहे आणि बाहेरच्या बाजूने तो वाढत वाढत गेलेला आहे. हे बघा, या अशा प्रकारे या किल्ल्याचा या मारजंग्या पाहू शकतो आपण. 1, 2, 3 आणि 4. आणि डाव्या बाजूला पुन्हा आपल्याला एक भिंत पाहायला मिळते.
तर मग आपण आता या भिंतीच्या बाजूने जाऊया. इथे थोडीशी जागा आहे, जे ही पहारेकरांची जागा. हे बघा, इथे सुद्धा ही मारजंगी आहे. पूर्ण आपल्याला समुद्र दिसतो. या ठिकाणी काही मच्छीमार त्यांचा रोजचा व्यवसाय नित्यनियमानुसार करत आहे. आणि ही जी वॉल आहे ही सॉरी आतला जो काय या ठिकाणी आता आपल्याला बोलता येईल की पहारेकरांचं ठिकाण किंवा दारुगोळा, म्हणजे या किल्ल्याचं मुख्य काम काय होतं त्यावेळेस, तर येणारे जहाजं वगैरे समुद्रातून, म्हणजे जेणेकरून आपण काय बोलू शकतो का जे टोल नाके बोलतात ना, त्या प्रकारचा हा एक टेहळणी आणि महत्त्वाचा बुरुज. या ठिकाणी टोल पास केल्यानंतर जहाजं पुढे क्रॉस व्हायचे, त्यासाठी हा मुख्य भूमिका असलेला असा हा समुद्रात जंजिरा केळवा किंवा पानकोट किल्ला, पानकोट असं या किल्ल्याचे दोन नावं या बऱ्याच ठिकाणी आपल्याला संबोधले जातात. आता आपण जो बोटीचा आकाराचा जो कॅप्टनचा जो भाग असतो तो हा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आता आपण तिथेही जाऊया. मित्रांनो, या ठिकाणी जे काय आपण बघतोय हे जो कॅप्टनचा भाग होता त्या ठिकाणी आपल्याला या जंगा दिसतात या टेहळणीसाठी. आणि इकडे आपल्याला ज्या छोट्या छोट्या जंगा दिसतात या बुरुजाला संरक्षित करण्यासाठी, म्हणजे उकळतं तेल वगैरे कोण चढून येत असेल तर त्याच्यावरती ते निखारे वगैरे टाकले जायचे. आपण या मुख्य भागामध्ये किल्ल्याच्या प्रवेश करतो आता. आणि याच ठिकाणी आपल्याला जे काय जे खांब ठेवण्याची जागा दिसते आपली, हे बघा, हे जे स्क्वेअर भाग आहेत इथे पूर्ण असे आडवे ओंडके होते आणि याच्यानंतर एक स्लॅब होता, तो लाकडी असू शकतो किंवा कसलाही. तर या ज्या बांधकामाचं जे काय आपल्याला दिसतंय ते दोन मजली बांधकाम आहे. ग्राउंड लेवलचं सोडून यानंतर दोन मजली बांधकाम आहे. आणि येथे मोठ्या मोठ्या मार्जंग आहेत आणि इथून समुद्रावर वर्चस्व, समुद्रावर आपला दबदबा या किल्ल्यामार्फत ठेवला जायचा. इथे या मारजंग्या आहेत सगळ्या, या वरच्या खालच्या सगळ्या मारजंग्या आहेत. या ठिकाणी तोफा होत्या आणि ही मुख्य एंट्री, त्याच्यावरतीही दोन मारजंग्या. जवळजवळ या कॅप्टनच्या आकाराच्या रूममध्ये आपल्याला 2, 4, 6, 7, 8, 9, 10, 10 आणि 11 मारजंग्या दिसतात आपल्याला, त्यातील काही टेहळणीसाठी. तर अशा प्रकारे आपण आता इकडचा पण व्ह्यू बघू. आमचे काही मित्र फोटो काढतात. हे आमच्या सोबती आलेले आजचे ट्रेकर्स.
प्रतीक, धीरज, विनोद आणि जितू आणि मी स्वतः Trekker Krishna बागडे. तर आपण त्यांचा फोटोशूट झाला ना का तिकडचा आपण व्ह्यू बघूया. या ठिकाणी एक विंडो नाही, हे एक आपल्याला कोनाडा बोलतात ना त्या काळाचं, तसं त्या प्रकारचं दिसतं.
नाही पण ठीक आहे ना.
तर मित्रांनो, आता आपण मुख्य व्ह्यू बघूया समुद्राचा. आणि या ठिकाणी वरती एक चांगली पाटी लिहिलेली आहे, ती पण मी तुम्हाला वाचून दाखवतो. या ठिकाणून आपल्याला पूर्ण समुद्रावर नजर ठेवता येते. आणि मित्रांनो, या किल्ल्यावर यायला आहे ना भरतीचा टाईम बघा, कारण ताबडतोब ते बघा आता आम्ही तिकडचं वातावरण क्लिअर होता एकदम, पण आता तुम्ही बघाल पूर्ण पाणी भरलं आहे. आता जवळजवळ 10 मिनिटात आम्ही जिथून आलो ना तिथं पूर्ण पाणी भरणार आहे. त्याच्यामुळं लवकरात लवकर मला आहे ना या किल्ल्यावरून निरोप घ्यायला लागेल. आणि तसा किल्ला पाहायला आहे ना 10 ते 15 मिनटं लागतील, पण याचा इतिहास, याचे जे बांधकाम आहे ते खूप जाणून घेणं महत्त्वाचे आहे. आजकाल असा किल्ला समुद्रात बोटीच्या आकाराचा, म्हणजे एक तो आपण मुरुड जंजिरा, तो खूप मोठा किल्ला आहे, पण या किल्ल्याला पाहायला जेमतेम 10 ते 15 मिनटं. आणि या ठिकाणी जे काही वास्तू आहेत, आता इथं तोफा वगैरे नाही, पण त्यावेळेस या किल्ल्याचं महत्त्व फार मोठं होतं. अशा प्रकारे या किल्ल्याचं आहेत ना आपण जे काही छोट्या मोठ्या वास्तू आहेत ते पाहूया. या ठिकाणी लिहिलेलं आहे, नमस्कार शिवभक्त हो, या शिवतीर्थावर आपले स्वागत आहे. या पवित्र स्थळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दूरदृष्टीने या गुणांचे स्मरण करा. जय भवानी, जय शिवराय. असं या ठिकाणी एक छान अशी फ्रेम लावण्यात आलेली आहे. बरंचसं काढून झालेत फोटो, आता माझा पण का.
फोटो घ्यायला टाइम नाही लागत.
मित्रांनो, किल्ला छोटा आहे पण बघण्यासारखा खूप महत्त्वाचा किल्ला आहे. आणि आजूबाजूचा जो परिसर आहे, जो समुद्र किनारा आहे, खूप छान आहे बघायला. तर अवश्य नक्की तुम्ही पण भेट द्या या ठिकाणी. फक्त बोटीचा टाईम बघून या. आणि किल्ल्यावर चढण्यासाठी मी जसं दाखवलं, कारण पायऱ्या वगैरे नाहीत किल्ल्याला, एक छोटासा दोर ठेवा आणि ट्रेकर्स मंडळीने नक्की वरती चढा आणि या ठिकाणचा जे काय वास्तू आहेत ते निरीक्षण करा. आता या प्रवेशद्वारातच मी Trekker Krishna बागडे आपला निरोप घेतो.
इकडनं इकडनं.
पुन्हा भेटूया नवीन ट्रेकला. जय शिवराय. मित्रांनो, उतरता वेळेस आहे ना खूप काळजीपूर्वक उतरा, कारण इथे पकडायला वगैरे काहीच नाही आहे. टीम मेंबर्स असतील तर एकेकाने सावधरित्या त्यांना उतरावा. ओके, एकदा त्या पायऱ्या उतरलं ना तर खाली पकडायला भरपूर काही आहे.